स्टार्ट. नाव सांगा तुमचं.
रितेश गोविंद चाले.
किती मार्क पडले?
46.
भरती जिल्हा?
धाराशिव.
धाराशिव, 46 mark. Okay. तुम्हाला?
निखिल मुंदाजी बंगे, मार्क 47, भरती जिल्हा परभणी.
बरोबर नाही रे वा. तुम्ही परभणी जिल्ह्यात का?
परभणी.
तुम्हाला?
जैन सर, माझं नाव निलेश शिवाजी लोखंडे, फिजिकलला 47 मार्क.
47 मार्क.
जैन सर, माझे नाव शुभम संतोष राऊत, फिजिकल 27 मार्क, भरती जिल्हा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण.
ग्रामीणला भरतीला. बरं, ठीक आहे. बरं, मला एक सांगा, आता मेनली प्रॉब्लेम, कारण गोळा वगैरे कुणाचा प्रॉब्लेम नाही आहे. हां, गोळा नाही, पुलअप्स नाही, मेनली प्रॉब्लेम काय आता सध्या फक्त रनिंगचा आहे, बरोबर आहे ना? कारण 1600 मीटर किती मिनिटात मारायचं आता?
5-10.
5-10 मिनिटात मारायचं, बरोबर आहे. आता आर्मीमध्ये किती आहे त्याचं टायमिंग? 5:30चा आहे, बरोबर आहे ना? 5:30मध्ये काय कवर होऊन जाते, पण 5:10मध्ये काय गुद्यामध्ये दम पाहिजे, बरोबर आहे ना? तर फक्त मला काय वर्कआउट लागतं त्याला, कशा पद्धतीनं आठवड्याचा शेड्यूल बनवला पाहिजे, कशा पद्धतीनं मारलं पाहिजे, मला कोण सांगायला पाहिजे? चला सांगा. तुम्ही बरं अकॅडमी वगैरे लावली का सेल्फ प्रॅक्टिस केली?
Self practice.
बरं, अकॅडमीचा फायदा होतोय का सेल्फ चांगलं रे? तुम्हाला काय वाटतं रे? इकडे रे कॅमेरा. अरे, अकॅडमीचा फायदा होतोय का रे? बरं, सेल्फ प्रॅक्टिस चांगली की अकॅडमी चांगली? म्हणजे अकॅडमीची काही गरज नाही. बरं, अकॅडमीचा फायदा होतो का रे? म्हणजे किती पर्सेंट फायदा होतोय मला रनिंग आउट ऑफ होण्यासाठी कशा प्रकारचं वर्कआउट केला पाहिजे किंवा रनिंग सुरू होण्याच्या अगोदर कोणता वर्कआउट करायचा का, जरा माहिती द्या बरं. आता रनिंग सुरू काय होतं, काय वेळेस काय होतं, डायरेक्ट रनिंग सुरू केलं एकदम नसा क्रॅम्प येणं पायामध्ये, कमरेला त्रास होणं, बॉडी गरम नसते या, बरोबर आहे ना? त्याच्यामुळं काय त्रास होऊ शकतो, बरोबर आहे? हं? हो, खरं बंद कर. बंद कर. हे आवाज बंद करा. हा? तर समजतंय का? तर फक्त मला सांगा की कोणतं एक्सरसाइज केलं पाहिजे रनिंगच्या अगोदर? सांगा, केला तुम्ही एक्सरसाइज रनिंगच्या अगोदर? सांगा ना, दाखवा ना कशा पद्धतीने केला.
स्किप जम्प करायची सर थोडी.
दाखव कसं.
स्किप जम्प करायची.
हा.
नंतर स्ट्रेचिंग करायची.
यस, आणखी?
केल्याच्या नंतर
हा, काही गोष्टी नंतर
रोटेशन करायचे.
हा.
नंतर पाठीमागून थोडे मसल हे करून घ्यायचे मोकळे दोन्ही. नंतर
बरं, ओके. नंतर कंबर मोकळे, आवाज बंद करा.
नंतर अजून थोडं साईड जम्प वगैरे करून घ्यायचं.
दाखव ना त्याच्यामध्ये. हा? आणखी?
आणखीन
ओके.
हात थोडे फ्री करून घ्यायचे.
हा.
आणि अजून काय?
त्याच्यातून चांगला फायदा होता का? स्टेप वाढते का त्यानं? आता मला पण करायचं आहे.
आणखी एक हाय जम्प मारायचं
आणि आणखी कोणतं? हा? दाखवतो जरा करून.
स्पीडसाठी चांगलं आहे. स्टेप मारायचं.
ते म्हणजे कसं पायऱ्या वगैरे मारायच्या, बरोबर आहे?
पायऱ्या वगैरे मारायच्या.
पायऱ्या, डोंगर वगैरे.
रनिंग करण्याच्या अगोदर थोडं नॉर्मल पळायचं आणि बॉडी गरम करणं, बॉडी गरम व्हावा.
बॉडी गरम करण्यासाठी नॉर्मल पळायचं.
नॉर्मल पळायचं.
रनिंग झाल्यानंतर कोणती एक्सरसाइज करायची?
वॉर्मअप आपला वॉर्मअप रेग्युलर.
म्हणजे आपलं काय मसल फ्री झाले पाहिजे. दाखवा बरं. डायरेक्ट रनिंग झालं झालं हे करणार का रे? डायरेक्ट रनिंग झालं,
पायाची मसल वगैरे,
डायरेक्ट रनिंग झालं ना, कशा पद्धतीने? आता हे एंडिंगला आहे. म्हणजे सुरुवातीला पण शेवटला पण हे करायचं का?
जेव्हा पाय मोकळे झाले सर, मग कूल डाऊन करायची, बॉडी स्ट्रेचिंग करायची.
हा.
सेम असं आपण करतो.
ओके.
पायाची मसल.
आणखी दुसरं कोणतं एक्सरसाइज आहे वेगळी मला सांगा. तुम्ही कोणतं आणखी वेगळं केलं याच्यापेक्षा? काय वेगळं नाही?
सर, रनिंगच्या अगोदर, सर, रनिंगच्या अगोदर.
हा, बरं. आणखी एक बसवा. आता मला एक सांगा, गोळा फेकण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे? भरपूर मुलांना गोळ्याचा लय प्रॉब्लेम जाते, कारण हातापाय काडीसारखे असते.
डबल बार मारले पाहिजे.
डबल बार मारलं पाहिजे, पण जिथं डबल बार उपलब्ध नाही, खेड्यामध्ये नसतंय.
डबल बार.
सपाट्या मारायचे.
हा, सपाट्यात फायदा जास्त होतोय का रे?
सपाट्या
पण सपाट्या किती मारल्या पाहिजे?
50-100 सेट मारा सर.
हा, म्हणजे 100चे 3 सेट मारलं तर
सेट सेट पळवायचे.
हा, 50चे 3 किंवा 100चे 3.
बरं, 50चे 3 सेट जर सपाट्याचे मारले तर गोळा 100% आउट ऑफ जातो, बरोबर आहे ना? म्हणजे सपाट्या खूप इम्पॉर्टंट, बरोबर आहे ना? आणि स्टॅमिना बिल्डअप पण होतो सपाट्याने, बरोबर आहे?
रनिंगला पण फायदा होतो सपाट्यामुळे.
सपाट्यामुळं. ठीक आहे. बरं, रनिंगच्या अगोदर मारायचं सपाट्या की नंतर मारायचं रे?
नंतर.
नंतर मारायचं. म्हणजे माझं तर मत आहे की रनिंग झाल्याला सपाट्या मारायला पाहिजे.
नंतर. हा सर.
हा, दुसरं पुशअप्स वगैरे मारण्याच्या अगोदर सपाट्या मारल्या पाहिजे, बरोबर आहे?
सपाट्या मारल्या पाहिजे.
धन्यवाद सर्वांना, बेस्ट ऑफ लक.
सगळीकडे फिरून.